पांडे येथील विद्यार्थी प्रणव दत्तात्रय वीर हा विद्यार्थी महात्मा गांधी येथे इयत्ता दहावीमध्ये शिकत होता. नेहमीच वडील मुलावर नेहमीच रागवत होते की तू सतत मोबाईल बघतो, पास होणार का? परंतु विद्यार्थ्याने वडिलांनी दिलेला शब्द यशस्वी करून त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवले आणि आपल्या वडिलांचा शब्द हा त्यांनी पाळला. आपण त्याच्या तोंडूनच सविस्तर पहा की विद्यार्थी आनंद हा किती गणगात गगनात मिळाला आहे, हा किती भारावून गेलेला आहे, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. नाव काय?
प्रणव दत्तात्रय वीर,
कोणत्या शाळेमध्ये होता?
महात्मा गांधी विद्यालय करमाळा.
मग आता जे गुण मिळाले ते गुण मिळाल्याबद्दल काय वाटतं तुला?
घरच्यांच्या अपेक्षेपेक्षा चांगलेच मिळाले.
मग भविष्यामध्ये काय करू वाटतं? एवढं आपला गुण मिळाले, भविष्यामध्ये आपलं करिअर काय?
इंजिनिअरिंग करायची, J E C E T try करायची.
आता तुझे पप्पा नेहमी म्हणायचे आमचा मुलगा सारखा मोबाईलमध्ये असतो, नेमकं मोबाईलमध्ये काय बघत होता?
मोबाईलमध्ये जे क्लासमध्ये किंवा शाळेमध्ये जे समजत नव्हतं ते यूट्यूबवर जे अभ्यासाचे चॅनल असते तिथं सर्च करून बघायचो.
मग पप्पा वैतागायचे का मोबाईलला बघून?
अभ्यास खूप वैतागायचे.
मग काय सांगत होता तो, उत्तर काय द्यायचा?
त्यांना त्यांना सांगायचो की अभ्यासाचंच बघतोय, पण घरच्यांना वाटतंच की दुसरं काहीतरी बघतोय, गेम खेळतोय.
म्हणजे तू प्रामाणिकपणे मोबाईलमध्ये फक्त अभ्यासच बघत होता का?
हा,
पप्पाला विश्वास नव्हता, पण हे सार्थ करून दाखवलं की एवढं आपण गुण मिळाले. किती टक्के गुण मिळाले तुला?
त्र्याण्णव पॉईंट ऐंशी.
त्र्याण्णव पॉईंट पण ऐंशी गुण घेऊन तू यशस्वी पास झाला. आणि शिक्षण घेत असताना सुद्धा दुकानामध्ये नेहमी तुझ्या व्यवसायामध्ये यायचा आणि इथं नेहमी मला आम्हाला सतत दिसत होता. नेमकं हे व्यवसायामधनं बसून का लक्ष अभ्यासाकडे राहत होतं, लागत होतं का आपण?
हो, कारण मी दुकानात पण असायचो, रानात पण असायचो. दो दोन्ही ठिकाणी काम करून रात्री अभ्यास करायचो.
काय व्यवसाय धंद्याचा अनुभव काय?
धंद्यातला अर्ध अर्धहून जास्त समजलं मला वडिलांमुळं. त्यांनी बरंचसं शिकवलं मला धंद्यात पण आणि रानात पण.
मग धंद्याचा अनुभवाला येस कोणाचा, पप्पाचा का तुझा?
त्याच्यात पप्पाचंच म्हणायचं, कारण त्यांनी
शेत शेतीमध्ये शेतीतला अनुभव काय?
शेतीमध्ये पण बरंचसं शिकवलं, कांदे वगैरे त्याचे.
म्हणजे सर्व शेती, व्यवसाय, शिक्षण सर्व बघून तू यस सर्व बघून तू काम करत होता आणि त्यातून शिक्षण घेत होता.
हा.
मग भविष्यामध्ये आता आपला व्यवसाय हा मोठा आहे, मग हा व्यवसाय करायचा का आपलं उच्च श उच्च शिक्षण घेऊन पुढे भविष्यामध्ये काय करायचं?
नाही, पहिल्यांदा एज्युकेशन पूर्ण करायचं, त्याच्यातनं चांगली नोकरी जॉब करायचा. जर चांगलं वाटलं नाही तर व्यवसाय आहेच.
अ, भाऊ किती आहेत पुन्हा?
भाऊ नाहीत मला, बहीण आहेत दोन.
अ, बहिणीचं काय शिक्षण झालं?
एक बहीण जॉब करते पुण्यात, तिने बी टेक केलं होतं, इंजिनिअरिंग.
हां. आता दहावी शिकत असताना क्लास लावले होते का?
हा.
कोणकोणते क्लास होते?
सायन्सचे, मॅथचे आणि इंग्लिशचे.
आता ॲडमिशन कोणत्या कॉलेजला, सायन्स का?
सायन्सनेच घ्या.
सायन्स. आपले तर सायन्स कुठं, महात्मा गांधी का बाहेर जाणार आहे?
करमाळ्यात नाही घेणार, बाहेर घेणार आहे बारामतीला.
बारामतीला येणार का? चालेल, ठीक आहे.